गडचिरोलीतून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. चकमकीत ठार दोन्ही महिला माओवादींची ओळख पटली. गडचिरोलीच्या एटापल्ली तालुक्यातील मोडस्के जंगलात आज चकमक झाली. ठार झालेल्यांमध्ये एका नक्षल कमांडरसह एरिया कमिटी मेंबरचा समावेश. सुमित्रा उर्फ सुनीता वेलादी आणि ललिता उर्फ लड्डू उर्फ संध्या कोरसा अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्यावर खून, चकमक, जाळपोळीसारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. दोघींवर महाराष्ट्र शासनाने एकूण चौदा लाखांचं बक्षीस ठेवलेलं होतं. आता गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांच्या माहितीनुसार केवळ तेवीस सशस्त्र नक्षलवादी शिल्लक असल्याचं पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी म्हटलं आहे.
आज सकाळी गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशन पासून सात किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे धबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक चे नेतृत्वाखाली पाच सी सिक्स्टीचे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि सी आर पी एफचे वन नाईन्टी वन बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये सी सिक्स्टीचे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांना केले तर तेव्हा तिथे दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेले आहे. दोन्हा दोघांची ओळख पटलेला आहे. एक महिला माओवाद्यांसोबत एक ए के फॉर्टी सेवन आणि काही लाईव्ह अम्युनिशन्स भेटलेलं आहे आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि लाईव्ह अम्युनिशन आणि इतर साहित्य पण भेटलेलं आहे.
राहुल अंबादे, S B N Marathi सोबत, गडचिरोली.